नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एन एन टी एने जो आपल्याकडे रिझल्ट पब्लिश केलेला आहे तो सेंटर वाईज आणि सिटी वाईज पब्लिश केलेल्या रिझल्टच्या संदर्भात आज चर्चा करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. वास्तविक पाहता नीटच्या संदर्भात दोन हजार चोवीस NEET U G two thousand twenty फोरच्या संदर्भामध्ये जे जवळपास अडीचशेच्या आसपास रिनीट नको म्हणून आणि एकशे एकतीसपेक्षा जास्त रिनीट हवी या संदर्भातले पिटिशन्स सुप्रीम कोर्टमध्ये हायर करण्यात आले होतं आणि त्या संदर्भातला रिझल्ट आठ जुलै, नंतर अकरा जुलै आणि नंतर अठरा जुलै या दिवशी जे काही सुनावणी करण्यात आली त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा रिझल्ट आपल्यासमोर आला नव्हता. त्यामुळं आत्ताचा जो पुढचा रिझल्ट येणार आहे तो रिझल्ट सोमवारी सकाळी साडेदहा वाजता आपल्यासमोर डिक्लेअर होणार आहे. बऱ्याच वेळा बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा ते बारापर्यंत हिअरिंग होईल आणि रिझल्ट आपल्यासमोर सोबत येईल. परंतु त्यापूर्वी N T S N T एला सुप्रीम कोर्टने सेंटर सिटी वाईज म्हणजे जे काही भारत देशातल्या संपूर्ण सेंटर्स, त्याचबरोबर राज्य सेंटरनिहाय आणि राज्यनिहाय, त्याचबरोबर आपल्या सिटी निहाय असणाऱ्या आपल्या सिरियल नंबरनुसार किती मार्क्स पडलेल्या विद्यार्थ्यांचा डाटा आपल्या वेबसाईटवर पब्लिश करा म्हणून सांगितलेलं होतं आणि ती डेट ही त्यांना त्यांना शुक्रवारी दिली होती, पण शुक्रवारी आपल्याला शक्य नाही अशा प्रकारच्या गोष्टी मांडण्यात आल्या होत्या. तर शनिवारी सकाळी अकरा वाजता ती डेट ती जी काही लिंक आहे ती प्रोव्हाइड झालेली आहे. NEET result city wise आणि सेंटर वाईज जो आहे तो पब्लिश झालेला आहे. तो रिझ रिझल्टमध्ये आपल्याला सर्वांना आता पाहायला मिळालेला आहे. त्यामध्ये एन टी एच्या वेबसाईटवरची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. NEET U G result two thousand twenty four city oblique centre wise result आहे. स्टेट किंवा आउट आउटसाईड इंडिया असं एक ऑप्शन आलं आहे, त्यामध्ये आपण सिलेक्ट केल्यानंतर आपल्या जे राज्य आहे ते आपलं सिलेक्ट होतं. त्यानंतर जे सिटी आहे ते पण सेंटर होतं, सिलेक्ट होतं. सिटी सिटी आपलं समजा महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्र सिलेक्ट करा. त्यानंतर आपलं सोलापूर सेंटर असेल तर सोलापूर करा, सोलापूर सिटी सिलेक्ट करा. त्यानंतर संपूर्ण असणारे आपले सेल सेंटर सोलापूर शहरामधले आहेत त्याची यादी येते. यादी आल्यानंतर ज्या आपले सेंटर ज्या ठिकाणी आहे किंवा आपल्याला ज्याचं पाहायचं आहे, आपल्याला एक आपला स्वतःचाच नाही तर संपूर्ण भारत देशाचा कुणाचाही रिझल्ट कोणत्याही सेंटरमधला किंवा सेंटर सिटीमधला रिझल्ट आपल्याला यामधून पाहता येणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन होतं ते सगळं कन्सेप्ट क्लिअर झाल्यासारखं मला तरी सध्या वाटतंय. अकरा वाजता आज सकाळी एन टी एच्या वेबसाईटवरती आपल्याला जाऊन मी दिलेल्या लिंकवरती, मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती आपल्या स्टेट पहिल्यांदा सिलेक्ट करा, त्यानंतर सिटी सिलेक्ट करा आणि सिटीच्या नंतर आपलं सेंटर सिलेक्ट करा. त्यानंतर एक पी डी एफ डाउनलोड होते. त्या पी डी एफच्या अगोदर रोल नंबर वाईज जे म्हणतो ना आपण, आपला रोल नंबर आणि त्याचे मार्क्स असे तर काही आलेले नाहीत, परंतु सिरियल नंबर आणि त्याच्या पुढे मार्क्स असे आलेले आहेत. त्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांचं म्हणजे डाटा आपल्याकडे किती आला आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपल्या सेंटरवरती किती मार्क्स लोकांना पडलेत हे पण लक्षात येईल. एवढंच नव्हे तर भारत देशातल्या आणि भारत देशाच्या बाहेरील जे जे सेंटर्स होते किंवा सिटीज होते त्या सेंटर्स वाईज किंवा सिटी वाईज प्रत्येकाचा डाटा म्हणजे सिरियल नंबर दिला. या ठिकाणी रोल नंबर नाही किंवा अप्लिकेशन नंबरसुद्धा नाही आहे. त्यामुळे त्या सेंटरवरती किती विद्यार्थी एक्झामला बसले होते आणि त्यांचे मार्क्स किती होते ह्याचा सर्व डाटा एन टी एने आपल्यासमोर दिलेला आहे. त्यामुळं आपल्या सर्वांची जी मागणी आहे ती सुप्रीम कोर्टने ऐकून एक मध्यम मार्ग काढलाय आणि या मध्यम मार्गामधून आपल्यासमोर सर्वांच्या समोर पारदर्शक असा कारभार एन टी एचा आपल्याला दिसलेला आहे. वास्तविक खूप जणांना जास्त मार्क्स मिळाल्यामुळे काही सेंटर्सवरती खूप सारे जास्त मार्क्स मिळतील असं एक आपला भ्रम होता किंवा आपल्याला सर्वांना वाटत पण होतं. परंतु हजारीबाग असेल किंवा गोध्रा असेल किंवा जे काही पाटणा असेल त्या प्रत्येक सेंटरचं डाउनलोड करून सुद्धा आपण पाहू शकतो. बऱ्यापैकी काही सेंटर्स आपण डाउनलोड करून पाहिलेलं आहे. उदाहरणार्थ हजारीबागमध्ये जे काही डिस्प्यूट झाला होता झारखंडमधला आणि त्याच्यामधलं सेंटर होतं ते सुद्धा सेंटर आम्ही पाहून बघितलं तर त्याच्यामध्ये पाच मार्क किंवा पन्नास मार्क असे सुद्धा विद्यार्थी सापडत आहेत. एकंदरीत सरसकट पाहायला गेलं तर खूप साऱ्या सेंटर, एकाच सेंटरवरती खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स आलेत असं तरी मला तरी सध्या दिसलं नाही. परंतु आपल्याला कोणाला दिसलं तरी सुद्धा आपण या आपल्या चॅनलवरती असणाऱ्या नंबरवरती व्हॉट्सअप करून आम्हाला कळवू शकता, आपण त्याच्यावरती आपण चर्चा करूया. एकंदरीत आपण सर्वजण रिझल्टच्या जवळ येऊन पोहोचलेला आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टला जो हेल्प होणारी गोष्ट आहे की भारत देशामध्ये असणाऱ्या सर्व सेंटर वाईज, सिटी वाईज आपला डाटा, सिरियल नंबर आणि त्याचे मार्क्स किती विद्यार्थ्यांना होतं ते पण लक्षात आलेलं आहे. एवढंच नव्हे तर एखाद्या सेंटरमध्ये खूप जणांना जास्त मार्क्स पडलेत का खूपच कमी मार्क्स पडलेत हे पण आपल्या लक्षात येणार आहे. याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधल्या विद्यार्थ्यांकडे किती मार्क्स पडले हे पण आपल्याला या अनुषंगाने लक्षात येणार आहे. परंतु टोटल डाटा एकत्रित येणं सध्या तरी शक्य नाही, पण काउन्सिलिंग जी प्रोसेस आहे ती ह्या डिसिजनवर अवलंबून आहे. जे काही कोर्टाचा डिसिजन आहे त्याच्यावर अवलंबून आहे. सुप्रीम कोर्टचा डिसिजन उद्या सोमवारी सकाळी अकरा ते साडे अकरापर्यंत येऊ शकतो. त्यानंतर काउन्सिलिंगचा मार्ग मोकळा होऊ शकतो. प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान सुरू होणारी सेंट्रल लेवलची जी काही ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस आहे ती मात्र पहिल्यांदा सुरू होत असते. M B B S B D एसची ती एम सी सी करत असते, त्याला आपण मेडिकल काउन्सिलिंग कमिटी म्हणतो आणि ती प्रोसेस बहुतेक बावीस जुलैच्या नंतर सुरू होईल. जसे होईल त्या टप्प्यावरती मी तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू. आत्ता पाहायला गेलं तर कसल्याही प्रकारचं एम सी सीच्या वेबसाईटवरती एम बी बी एस बी डी एसच्या संदर्भामध्ये कसल्याही प्रकारचं हालचाली दिसत नाही आहेत, त्यामुळे चेंजेस काही दिसत नाही. ज्या पद्धतीनं एम सी सी काही ऑल इंडिया कोट्यावरती काही दुसऱ्या पण घेत असते, उदाहरणार्थ M D S, B D S किंवा ह्या सर्व गोष्टी, तर त्याचं मात्र तिकडे चेंजेस दिसतात. डबल ए ट्रिपल सी नावाची जी काही वेबसाईट आहे की त्याच्यामधून ऑल इंडिया कोट्या लेवलवरती बी एम एस आणि बी एम एस आणि बी एच एम एसचा गव्हर्नमेंट आणि डीम्ड कॉलेजेससाठी प्रोसेस होत असते सेंट्रल लेवलची. त्यामध्ये प्रोसेस जरा अप अपडेटेड होताना पाहिलेली आहे. परंतु पहिल्यांदा M B B S B D एसचा process सुरू होणार आहे. त्यानंतर जवळपास दहा ते पंधरा दिवसानंतर महाराष्ट्र राज्यामधली प्रत्यक्ष रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू होणार आहे. परंतु सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनच्या नंतरच हे सर्व गोष्टी तयार होणार आपल्यासमोर येणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचा मार्ग थोडासा मोकळा होताना दिसतोय. सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन आपल्या सेंटरचा जो मार्क्स किती पडले आहेत आणि आपल्या सेंटरमध्ये किती जणांना खूप किंवा कमी मार्क्स पडले आहेत हे सर्व डाटा आपल्यासमोर येण्याचा प्रयत्न एन टी एने आपल्यासमोर दिला आहे. आणि या माध्यमातून जो काही पारदर्शक कारभार आहे भारत देश लेवलवरचा तो सुद्धा सिद्ध होऊ शकतो. कदाचित याच्यामध्ये प्रत्येक सेंटर वाईज काही डिस्प्यूट निघाले तर ते पण आपल्या पुढे येऊ शकतील आणि ह्याचा फैसला जो आहे तो आपल्याला सोम सोमवारी सकाळी रिझल्टच्या माध्यमातून येईल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या माध्यमातून आपल्या काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही पर्सनल काही गायडन्स पाहिजे असेल तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व इत्थंभूत माहिती दिलेली आहे. आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगून हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.